बोधिसत्व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून प्रज्ञासूर्य नावाचे सुसज्ज ग्रंथालय, भिक्खू संघास भोजनदान, महापुरुषांच्या जयंती उत्सव संस्थेच्या माध्यमातून साजरे करून गावोगावी वृक्षारोपण, सामाजिक कार्यात नेहमी सहभाग व वंचित बहुजन आघाडी पाटण तालुका महासचिव म्हणून अतिशय सुंदर कामगिरी असे बुद्धिमान व्यक्तिमत्व म्हणून परिचित असणारे, पाटण तालुक्यातील दुर्गम भागातील खेड्यापाड्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पोहोचवणारे, त्याचप्रमाणे धार्मिक कार्यात भारतीय बौद्ध महासभा शाखा पाटण तालुका यांच्या माध्यमातून नेहमी अग्रेसर भूमिका घेणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व माननीय शंकर शिंदे आबा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उज्ज्वलताई शिंदे, रविराज शिंदे, प्रफुल्ल दुपटे, गीतांजली दुपटे, सुहास शिंदे, सुभाष शिंदे, बाळासाहेब जगताप, सदानंद माने, जयराम कांबळे, गणेश भिसे, जिल्हा महासचिव मिलिंद कांबळे, आनंदा गुजर, सीताराम सकपाळ, भीमराव दाभाडे, सिद्धार्थ सत्वधीर, NB Gaikwad, प्राध्यापक रवींद्र सोनावणे, सचिन कांबळे.
एकटाच लढला छाती ठोकून.